बघा, दादांनी विषय काढला न पाळते, शब्दाचाच अर्थ आहे बघा, न पाळणे. तुम्ही सूत्रपाठात गेल्यानंतर न न करण्याचे जे सूत्र आहे ते बाजूला काढा, ते सारं न पाळतंय तुमच्यासाठी. देवाने जे वारिलं ते न कीजे, न न चे सूत्र काढा, ते तुमच्यासाठी प्रथम न पाळतं. कारण देवाने सांगितलं हे करायचं नाहीये, हे पाळायचं नाहीये, हे स्वीकारायचं नाहीये, तेच आपल्यासाठी न पाळतं. बाकी देवतेच्या अनुषंगाने न पाळता आदर विषय घेतला, आपल्या पक्षकारांनी काही निर्णय लावून टाकलेले आहे. पाला पाणी आती तर तिथं सामर्थ्य येतं म्हटलं. देवी देवतेचं सामर्थ्य मान्य केलेलं आहे आपण, परमेश्वराने आपल्याला ते सांगितलंय, प्रत्येकाकडे ते सामर्थ्य आहे. देवी देवता म्हणजे एक सामर्थ्य आहे, एक शक्ती आहे, त्यांचंही कार्य आहे, त्यांचाही धर्म आहे, त्यांचंही ते काम इमानीद्वारे करतात. त्याच्यामुळं त्यांच्या ठिकाणी जाऊ नये, मंदिरात जाऊ नये, त्यांनी काही त्यांच्या निमित्ताने प्रसाद असले तर ते खाऊ नये, आलं का लक्षात? त्या ठिकाणी मलमूत्र करू नये, जाऊ नये, उठू नये, बसू नये, जेणेकरून त्यांना अडचण निर्माण होईल. कारण त्यांना त्रिकाळ ज्ञान असतं, तुम्ही कोण आहे काय आहे त्यांना सर्व माहीत असतं. जरी आपल्याला माहीत नसलं तरी आपल्याला शब्दाच्या ज्ञानातून माहीत झालेली देवता कोण आहे, काय आहे, कसे आहे, काय कार्य करतात, कार्यकारण स्वरूप लक्षण आपण देवतेचं जर समजून घेतलं ते आपल्यालाही माहीत आहे, त्यांनाही माहीत आहे. पण अडचणी येऊ नका. एक आदर आपण देवतेचाही करतो. देव म्हणता दुसऱ्याचा देव झाला मग काही दगडाने आणून पाडायचा का? दुसऱ्याच्या श्रद्धेचा, दुसऱ्याच्या धर्माचा आदर करायला आपल्याला आपला देव सांगतोय, आदर असला पाहिजे. तुम्ही इथपर्यंत पोचले ते भविष्यात पोचतील. तुमचा आचार हाच विचार तोच प्रचार आहे. तुम्ही कसे वागता कसे राहता त्याच्यावरती तुमचा प्रभाव आहे. आणि मग नपाळत्याच्या बाजूनी काही निर्णय लावून टाकलेले. आता एखादं एखादं मंदिर आहे का जिथं सकाळ दुपार संध्याकाळ जशी आपली पूजा अर्चा चालते तशी त्यांची चालते, त्या देवतेच्या ठिकाणाहून जर आपण दगड मारला तर तिथपर्यंत जाईल, तिथपर्यंत त्यांचं सामर्थ्य असतं. किंवा आता एखादा गट आहे, सातबाऱ्याचा गट, तिथं जर असेल मंदिर तर तो खूप मोठा असेल, गव्हर्नमेंटचा पन्नास साठ एकरचा, तर पूर्ण गट नपाळता ठरत नाही. तिथून जेवढा दगड मारला जाईल तिथपर्यंत नपाळता असतं. किंवा एखादा गट आहे, त्या गटाचा पाच एकर दोन एकरचा गट असेल तर ते नपाळतं ठरतं. परंतु रस्ता आहे, या रस्त्याच्या बाजूला मंदिर आहे, रस्त्याच्या पलीकडं आपण राहतोय तर ते नपाळते होत नाही. कारण जो गट आहे, रस्ता तुटला, गट नंबर तुटला तर त्या नपाळत्याचा प्रभाव होत नाही. आणि असे बरेच नामधारक वासनिक आहे की बाबा आमच्या शेजारीच मंदिर आहे, आमच्या समोरच मंदिर आहे. आता चाळीसगावला आम्ही गेलो सत्संगाला, ज्यांच्या घरी मुक्काम केला त्यांना लागूनच मंदिर होतं. मी गेल्यानंतर विचारलं तर ते म्हटले हा गट नंबर वेगळा आहे बाबा, आमचा गट नंबर वेगळा, प्लॉट वेगळा आहे, तो प्लॉट वेगळा आहे, काही प्रॉब्लेम नाही. मी तिथं राहिलो पाच दिवस, सत्संग घेतले, जेवलो खावलो राहिलो. ते म्हटले दुसरे साधू आले का, ते म्हणते पैसे द्या फक्त, चाय घेणार नाही, पाणी पिणार नाही, जेवणार नाही, कारण तो तुमचं नपाळत आहे. पैसे चालतात. <laughs> तर ही जी गोष्ट आहे त्यांच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह भाव येतो, बाबाला हे चालतं मग कसं काय चालतं. एकाने मला फोन केला, म्हणले बाबा ते येतात, ते म्हणतात नपाळतंय नपाळतंय आणि तुमच्याकडून काहीच चालणार नाही. म्हणले एक प्रयोग करा, शेजारी जाऊन तुम्हीच काही किराणा नेऊन द्या, काही पैसे त्यांना नेऊन द्या, त्यांना म्हणा आमचे बाबा आले का तुम्ही स्वतःहून यायचं की बाबा आमच्याकडून काहीतरी स्वीकारा, आणि मग ते घेतात की नाही बघा म्हटलं. तर त्यांनी तसं केलं. मग त्यांना तो यांनी टोकलं का जे अन्य माणसं आहे ते तुम्हाला किराणा देतात, पैसे देतात, ज्यांना बोध नाही, परमेश्वराची भक्ती करत नाही ते चालतं, आणि आमचं का चालत नाही तुम्हाला? तर तुम्ही प्रश्न विचारत नाही का? तर तुम्हाला ज्ञान नाही, नॉलेज नाही. तुम्ही जर विचारलं तर त्यांच्या लक्षात येईल, अरे बोलणारे झाले, हे आपल्याला प्रश्न विचारणारे झाले. मग ते एक तर तयारी करून येतील, म्हणजे तुम्ही निमित्त झाले, किंवा अलर्ट राहतील, नाही तर येणारच नाही. आता वासनिक दशेत मी होतो त्यावेळेस साधू संत येणं माझं कमी झालं, म्हणजे नाहीच्याच बराबरीचं. परंतु कोणीच येत नव्हतं असं नाही. जे चांगले आचारवंत होते, चर्यावंत होते, जे ज्ञानाची भूक होती, चर्चा करायला आवडायची, ते हेतुपुरस्कर माझ्याकडे यायचे आणि त्याच्यातूनच माझा अभ्यास झाला. आपल्याला क्वांटिटीची आवश्यकता नाही, देवानी सांगितली क्वालिटी. ती क्वालिटी आपण मेंटेन केली तर धर्माची क्वालिटी मेंटेन होईल. आपण क्वांटिटी मेंटेन करायच्या मागं लागलो, स्पर्धेत उतरलोय, त्याच्यामुळे स्पर्धा ज्ञानाची करायची, विचाराची करायची, आचाराची करायची. हा इतकं करतो, मी त्याच्यापेक्षा जास्त कसा करील याचा विचार करून चालायचं आहे. त्याच्यामुळे हा सारा प्रॉब्लेम आपला आहे, बाकी दुसरा काही नाही आहे. त्यातून आपण उठा, म्हणजे मग नपाळतं वगैरे याची जी भीती आहे. देवता वर्ग तुम्ही माझा यूट्यूबवरती जा, आत्ता संभाजीनगरला सत्संग झालेले आहे, ते देवता वर्गाचे पूर्ण सत्संग जर ऐकले तर देवता वर्गाविषयी जी तुमची गैरसमज, भीती, न्यूनगंड हे सारं सारं निघून जाईल. तो एक सिस्टमचा भाग आहे, त्याचा आपला काही संबंध नाही आहे. पण तुम्हाला एक तत्व सांगतो, प्रपंचाच्या बाबतीत तुम्ही ते ऐकलेलं असेल तेच देवतेच्या बाबतीत ऐका. खोटं म्हणून त्यांना नाकारू नये आणि खरं म्हणून त्यांना स्वीकारू पण नाही. का स्वीकारायचं नाही? तर परमेश्वराने सांगितलेली जी मुक्ती ती आपल्याला ते देऊ शकत नाही. आणि खोटं करून का नाकारायचं नाही? तर त्यांच्याकडे सामर्थ्य आहे या सृष्टी चालवण्यासाठी, ही शक्ती आणि त्या परमेश्वराच्या शक्तीच आहे. खोटं म्हणून नाकारू नका, खरं म्हणून स्वीकारू नका. तो देवता वर्ग तुमच्या लक्षात आलं, तोच प्रपंचाला लावा. सुंदरपणे परमेश्वराचा धर्म तुम्हाला सांभाळता येईल, काही अडचण नाही. आलं लक्षात? दंडवत.
साबळे साहेब.